व्याख्यान नंबर 1 आणि शीर्षक आहे जागतिक तंबाखू विरोधी दिन, एक जागृती संदेश. नमस्कार विद्यार्थ्यांनो, शिक्षकांनो, पालकांनो आणि सर्व नागरिक बंधू. मी Dr. Rajendra Nanavare, क्षयरोग व फुफ्फुसरोग तज्ञ. आज आपण एक अतिशय महत्वाची मालिका सुरू करत आहोत, जागतिक तंबाखू विरोधी दिन म्हणजेच 31 मे रोजी साजरा होणाऱ्या दिनानिमित्त ही जनजागृती व्याख्यानमाला. हा दिवस केवळ एक औपचारिकता नाही, तर तो आहे समाजाला आरोग्याकडे वळवण्याचा प्रयत्न. हा दिवस का महत्वाचा आहे? जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO दरवर्षी वर्ल्ड नो टोबॅको डे साजरा करते, ज्यामागे उद्दिष्ट आहे तंबाखूच्या वापराचे दुष्परिणाम लोकांपर्यंत पोहोचवणे आणि नवीन पिढीला व्यसनापासून वाचवणे. काही तथ्य: दरवर्षी 80 लाख लोकांचा मृत्यू तंबाखूमुळे होतो. त्यातले 13 लाख लोक निष्पाप असतात, केवळ दुसऱ्याच्या धुरामुळे मरण पावतात, म्हणजे सेकंड हँड. भारतात दरवर्षी सुमारे 13.5 लाख लोक तंबाखूमुळे मरतात. तंबाखू ही शांत पण ठार मारणारी साथ आहे. किशोरवयीन मुले तंबाखूचे मुख्य लक्ष्य होतात. भारतामध्ये 13 ते 15 वयोगटातल्या मुलांपैकी 14% मुलं तंबाखूचं सेवन करतात. हे वय अत्यंत संवेदनशील असतं. निकोटीन हे तंबाखूमधील व्यसनकारक रसायन मेंदूच्या वाढीवर परिणाम करतं.
यामुळे आठवण शक्ती, भावनिक नियंत्रण आणि विचार क्षमता कमी होते. हे व्यसन जीवनभर टिकू शकतं. तंबाखूचे प्रकार सर्वच घातक आहे. सिगारेट, बिडी, गुटखा, खैनी, हुक्का, ई सिगारेट व वेपिंग. हा वेपिंग हा नवीन आलेला. सगळ्यांच्या शेवटी सगळ्यांचा शेवट कर्करोग, हृदयरोग, फुफ्फुसाचे विकार आणि मृत्यू. स्मोकलेस किंवा माइल्ड तंबाखू काही सुरक्षित नाही. तंबाखू उद्योगाची युक्ती. तंबाखू कंपन्या तरुणांना आकर्षित करण्यासाठी फ्लेवर, रंगीत पॅकिंग, सोशल मीडिया स्टार्स यांचा वापर करतात. हे केवळ व्यसन विकणं नाही, हे जाणीवपूर्वक आरोग्याचं नुकसान आहे. ही मालिका का सुरू केली आहे? 36 वर्षाचा वैद्यकीय सेवेतील माझा अनुभव सांगतो. तंबाखूने अनेक तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. या मालिकेद्वारे आपण प्रत्येक दिवशी एक विषय घेऊन सोप्या भाषेत आणि प्रभावी पद्धतीने जनतेपर्यंत माहिती पोहोचवणार आहोत. एकत्र येऊन करूया संकल्प, घरात तंबाखूला जागा नाही. मुलांशी तंबाखूविषयी खुलेपणाने संवाद. गुटखा आणि खैनी पाहुणचार म्हणून देऊ नका. व्यसनमुक्तीसाठी आधार बना आणि तंबाखू उद्योगाला जबाबदार धरा. चला, एकत्र येऊन ह्या वाक्याचा प्रचार करूया. तंबाखू नव्हे, आरोग्य ही खरी स्टाईल आहे. उदाहरणार्थ, उद्या आपण पाहणार आहोत भाग नंबर 2, तंबाखूचे प्रकार आणि त्यामागचे धोके. धन्यवाद.